शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. पाच ते दहा ऑगस्टच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला राज्यातील काही भागांमध्ये पाच ते दहा जुलैच्या मध्ये झालेला पाहायला मिळेल. तर राज्यातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये पाच ते दहा जुलैच्या दरम्यान कडकडीत पावसाची उघाड पाहायला मिळेल, सूर्यदर्शन पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये पाच ते दहा ऑगस्ट दरम्यान चांगल्या दर्जाचा पाऊस होणार आहे. दर एक दिवसाआड करून हा पाऊस भाग बदलत झालेला या भागांमध्ये पाहायला मिळेल. तसेच इकडे विदर्भात पाहिले असता विदर्भात देखील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूरच्या परिसरामध्ये भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही भागात, तर काही भागात मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये आज आणि उद्या हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आहे. मात्र पाच ते दहा जुलैच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. कोकणात पहिले असता कोकणात सलग पाच दिवस मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला या दरम्यान पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत सर्वत्र कोकणपट्ट्याचाच यामध्ये समावेश असेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला पुढील अठ्ठेचाळीस तासांमध्ये काही भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मात्र त्यानंतर पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. पुढील दोन दिवस सूर्यदर्शन राज्यात झालेले पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.